अहमदनगर जिल्ह्यात आज सर्वदूर दाट धुक्याची चादर पसरली आहे. गेल्या तीन दिवसांपासून जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. आज पहाटेपासून सर्वदूर दाट धुक्याची चादर पसरल्याचे नयनरम्य चित्र बघायला मिळत आहे. या दाट धुक्यासोबतच आता थंडीची देखील चाहूल लागली असून वातावरणात गारवा जाणवू लागला आहे. वर्षा ऋतू समाप्त होऊन ऑक्टोबर महिन्यापासून हिवाळा सुरू होतो आणि ऑक्टोबरच्या पहिल्याच दिवशीची सकाळ थोडा गारवा आणि दाट धुके घेऊन आली. सकाळी पडलेल्या दाट धुक्यामुळे कोपरगाव शहर धुक्यात हरून गेले होते. धुके पांघरून घेतलेले रस्ते, त्यावर मॉर्निंग वॉकसाठी निघालेले नागरिक आणि धुक्यात हरवलेले इमारती अशा धुकेमय वातावरणाची अनुभूती हजारो कोपरगावकर घेत आहे. पहाटेच्या वेळी दाट धुक्याची चादर शहरावर ओढल्याचे विहंगम दृश्य पाहायला मिळाले. शहराच्या विविध भागात सकाळी पांढरे शुभ्र धुके पडल्याने धुक्याचे सौंदर्य डोळ्यात साठवण्यासाठी पर्यावरणप्रेमी आणि कॅमेऱ्यात टिपण्यासाठी हौशी छायाचित्रकार बाहेर पडू लागले. व्यायामासाठी घराबाहेर पडणारी मंडळीही धुक्याचा मनमुराद आनंद लुटत असल्याचे दिसून आले. धुक्यामुळे वाहन चालकांना धुक्यातून वाट काढताना कसरत करावी लागली आणि वाट शोधत निघावे लागले. निसर्गाची वेगवेगळी रूपे गेल्या दोन ते तीन दिवसात दिसू लागली आहे. सकाळी थोडी थंडी, दुपारी कडक ऊन आणि त्यामध्येच अचानक येणारा पाऊस असे विविध अनुभव सध्या गेल्या तीन चार दिवसात कोपरगावकर घेत आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.